घरगुती गणपती मखर सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस प्रभाग क्रमांक तीन व आठसाठी मर्यादित. या स्पर्धेत प्रथम क्रमांकाला L E D T V, द्वितीय क्रमांकाला फ्रीज, तृतीय क्रमांकाला वॉशिंग मशीन, चतुर्थ क्रमांकाला मायक्रोवेव्ह ओव्हन, पाचव्या क्रमांकाला किचन मिक्सर तसेच प्रत्येक स्पर्धकाला आकर्षक असे पारितोषिक भेटणार आहे. नाव नोंदणीसाठी संपर्क करा सात सहा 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 पाच आठ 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 पाच किंवा नऊ आठ तीन तीन शून्य सात आठ सात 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 किंवा नऊ नऊ आठ सात एक एक दोन पाच शून्य शून्य किंवा नऊ आठ सहा सात नऊ पाच एक पाच आठ शून्य. आयोजक हर्षद पंढरीनाथ ठाकूर.